शिवाजीनगर ते हिंजवडी या मार्गावर धावणाऱ्या Pune Metro लाईन तीनची पहिली ट्रायल रन यशस्वीपणे नुकतीच पार पडली. गेल्या अनेक वर्षापासून या प्रकल्पाकडे पुणेकरांचं लक्ष लागून होतं. विशेषतः I T सेक्टरमध्ये काम करणाऱ्या हजारो प्रवाशांची या metro लाईन तीन मुळे ट्रॅफिकच्या कोंडीतून सुटका होणार आहे. तर हिंजवडीकरांसाठी हा प्रकल्प आशेचा किरणच होता. म्हणूनच आता या यशस्वी ट्रायल रनमुळे वेगवान, सुरक्षित आणि हायटेक प्रवासाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरण्याच्या दिशेनं पाऊल पडलंय. पण पुणे मेट्रोची लाईन थ्री नेमकी आहे तरी कशी? हा metro मार्ग किती लांबीचा आहे? कोणकोणती मेट्रो स्टेशन्स या लाईनवर येतात आणि सर्वसामान्य पुणेकरांना त्याचा नेमका कसा फायदा होणार आहे, हे सगळं सविस्तर जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. यशस्वी ट्रायल रन झालेली Pune Metro लाईन तीन हा सुमारे तेवीस पॉईंट दोनशे तीन किलोमीटर लांबीचा संपूर्ण उन्नत म्हणजेच एलिव्हेटेड मार्ग आहे. या लाईनवर एकूण तेवीस मेट्रो स्टेशन्स उभारण्यात आली आहेत. विशेष म्हणजे सार्वजनिक आणि खाजगी भागीदारी म्हणजेच पीपीपी तत्वावर उभारला जाणारा हा देशातील पहिलाच metro प्रकल्प आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी सुमारे आठ हजार तीनशे तेरा कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. आठ डिसेंबर दोन हजार अठराला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं भूमिपूजन झालं होतं. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं या मार्गाचं काम सुरू झालं आणि काम पूर्ण झाल्यानंतर घेण्यात आलेल्या ट्रायल रनमध्ये तांत्रिक यंत्रणा, सिग्नल सिस्टम, ट्रॅकची क्षमता आणि सुरक्षितता याची तपासणी करण्यात आली आहे. ही ट्रायल रन यशस्वी ठरल्यामुळे लवकरच सुरक्षा मंजुरीनंतर प्रत्यक्ष metro सेवा सुरू होण्याची शक्यता सांगितली आहे. आता पाहू या मार्गावरील मेट्रो स्टेशनचं जाळं नेमकं कसं असणार आहे. तर प्रवासाची सुरुवात होणार आहे मेगापॉलिस सर्कल पासून. त्यानंतर M B C Cordon business park, Dow Heller, Infosys phase two, Wipro phase two, Paul India, Shivaji Chowk, Hinjawadi आणि वाकड चौक अशी महत्वाची I T क्षेत्रातील मेट्रो स्टेशन इथे येणार आहेत. पुढे Balewadi stadium, N I C R M, Ramnagar, Laxminagar, Balewadi Phata, Banergaon, Baner, कृषी अनुसंधान, सकाळनगर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, R B I, agriculture college, Shivajinagar आणि शेवटी सिव्हिल कोर्ट असं हे संपूर्ण मेट्रोचं नेटवर्क पसरलेलं आहे. म्हणजेच I T hub Hinjawadi थेट शहराच्या मध्यवर्ती भागाशी जोडला जाणार आहे. खरं म्हणजे राजीव गांधी I T park परिसरात दररोज होणारी वाहतूक कोंडी ही पुणेकरांसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. त्यामुळे ऑफिसच्या वेळेस तासन तास रस्त्यावर अडकून राहावं लागतं. त्यामुळे नव्यानं सुरू होणाऱ्या metro लाईन तीन मुळे आता रस्त्यावरील वाहनांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे रस्त्यावरील ट्रॅफिक कमी होईल, त्याचबरोबर इंधनाची बचत होईल आणि प्रदूषणातही घट होण्यास मदत होईल. त्याचबरोबर विद्यार्थी, I T professionals आणि नोकरदार वर्गाला वेळेत ऑफिसला किंवा कॉलेजला पोहोचणंही आता अधिक सोपं होणार आहे. एकूणच पुण्याच्या पायाभूत सुविधांसाठी हा प्रकल्प मोठा टप्पा मानला जात आहे. त्यामुळे भविष्यातील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन हिंजवडी ते शिवाजीनगर या metro लाईन तीन प्रकल्पाची केलेली आखणी पुण्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे, यात शंका नाही.
मात्र आता पाहायचं आहे की metro लाईन सेवा नेमकी कधी सुरू होते आणि पुणेकरांच्या दैनंदिन आयुष्यात किती मोठा बदल घडवते. दरम्यान याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं? ही metro खरंच हिंजवडीच्या ट्रॅफिकला पर्याय ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.